तर मंडळी, कोकणात सध्या मुसळधार पाऊस आहे आणि सगळीकडे एकदम थंड असं वातावरण केलं आहे, कारण थंड पाऊस लागतोय. तर म्हटलं मासे आहेत काय, मासे बघूक जाऊया आपल्या किवावरती. किवावरती इलं तर बघा पाणी बघा, एकदम हवरासारख्या पाणी येईल, एकदम हवर, खूप मोठा पाणी आहे. आणि मासे तर काय पाण्यात बघितले दिसत नाही. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या कोकणामध्ये खरंच खूप मुसळधार पाऊस चालू आहे आणि या शेतीच्या व्हिडिओ पण चालू आहेत. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण चिकन रेसिपीची व्हिडिओ बघितलेली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ती कोकणातली तरवा काढणी आणि लावणी कशा प्रकारे केली जाते. तर खूप सारी मंडळी पण इली आहेत, आते पण आली आहे, अनन्या वगैरे, संचिता, आयुषी आणि काकी वगैरे आहेत जवळच्याच आमच्या. तर बघूया कोणकोणती मजा मस्ती येते आजच्या ब्लॉगमध्ये. पावसाने बघा सगळं वातावरण एकदम मुसळधार, सगळीकडे पाणीच पाणी झालं आहे, मुसळधार पाऊस आहे. आतासा थोडासा कमी झाला आहे. आपला तरवा किती आहे काढायचा तो पण दाखवतो. तर इकडे कसवांचे काका पण आले आहेत. आते काय रावला येता. आणि पप्पाने बघा फणस आणल्याने. फणस खावची मजा काय वेगळीच असता. हे बघा पाळयेचो फणस, दरवर्षी आम्ही शेतात तसो फणस खाता, ती पण मजा आज तुमका बघूक भेटतली हा. तर चला बाय, तरव काढतंय. सगळी मंडळी आता थोडी थोडी हळूहळू येतली, एकदम आपला पुरा शात आता भरतला. तर बघा, हे चार कोपरे सकाळी लावल्यानी, आता ह्यो काढून आपल्याक लावचा. तर चला मग पहिलो तरवो काढूया. कर ये. इलो फणस ठेवू. गप गप राहा, सगळ्यांनी डोळे बंद करा, तो फणस ठेवता. तर मंडळी, आता तरव आमचो सपतलो हा. आणि त्याच्यामुळे हे बघा फणस ठेवता, जो कोण सपवी त्याका फणस भेटतलो हा. हो बघा कधी ठेवलेला. हो नाही हाणायचो असं नाही गे, हाणूया तेवढंच कसं आहे, आधार लागता गे, म्हणून ठेवला. म्हणजे की त्या फणसासाठी तर लवकर काढून होत, म्हणून ठेव फणस ठेवतो. यात बघा सगळे मंडळी तरवो काढतात. आकडे सिद्धी कसा काढतात दाखवतोय. वहिनी पण इली हा.
बघूया कोणाक फणस भेटता. फणस म्हणून अशी एक मजा मस्ती म्हणून फणस ठेवलं जाता. खरं तर नारळ ठेवतात, पण आमच्या दादांचो, काकांच्या मुलांचो, काकांचो तरव वगैरे अजून संपलो नाही म्हणून आम्ही फणस ठेवला सध्या, नंतर नारळ ठेवतील. तर सर्व मंडळी फणस काय अगे फणस काय
हो बघा माझ्याकडे घालो.
तकडे लवकर गावतलो, जोर मारा जोर मार, फणस भेटतलो नाही नाही तर. एवढंच आता आमचं तरवर रवलो, फणस सगळे काढून ठेवले ना, भांडणं होतील म्हणून.
हा काय हो सांगा. काढून झाला, काढून झाला. भांडत होती पण बाजू काढून ठेवल्या.
नाही तर सगळे म्हणतील मी काढलाय मी काढलाय, माका भेटलो माका भेटलो. होय ना वहिनी?
बरोबर.
या सिद्ध्या बघा फणसासाठी बिचारा खड्या गेला गो हगडे हो. बाबू गंडवलं, बाबू व्हिडिओत नाही दिसतलो हा. आणि वर
आणि
चला चला, शेवट शेवट शेवट, झाली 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 झाली.
चौकात काढा आणि चार गाडीवर ठेवा.
भांडतास काय गो?
सिद्ध्या सिद्ध्या सपवतला आमचं सर्व. बघ बघ,
चार गाडीवर राखण ठेवा.
थांबा
ए यांनी घालून ठेवा, यांनी घालून ठेवा.
काढून टाका.
ओ थांब गो थांब.
इकडे इकडे ते काढा.
या काय दावा का गेले?
उरवडले आणि गडबडीन.
भारी आहे सिद्धी भारी. या बघा
असंच बाई बाई बंद करते.
बघा, नशीब तो फणस बाजूक ठेवलास, नाही तर का आमका गोटीच भेटले असते.
बाई बंद
चला शेवटचे आम्ही हे 5 काडी ठेवलेले असा.
आई तो आद्या.
काय काय मंडळीनं बघा, आता शेवटचे हे जे काय
घाल म्हणून
कशासाठी ती?
5 काडी असत ना, ते का अशी वेणी घालतात.
मागे सांगते. संपूर्ण शेवटपर्यंत घालेली आणि फुल माळ.
हा शेवटपर्यंत घाला. ते सांगात कशामुळे घालतात वगैरे.
आता फुल घेऊन येवा खायचं.
आता हे फुल काय ना आणायचा,
आता घराकडे आता
फुल नाही मनाचा मोगरा फुलला नाही.
आता कशा घालतात गे वेणी?
हो
हा
वेणी घातली की तशी वेणीसारखी तरी केसरा.
भात येताला केसरा म्हणून घातली जाता, असा त्याचा वैशिष्ट्य.
हा हा समजला ना?
त्याची भाजी
नंबर लावा फणस खावक.
कशा जमिनीलाच पेजूच असता कागदार नाही.
हा पेतू दे आयतेशी 2 तुकडे कर डायरेक्ट. चला चला चला, घरे घरे खावा.
लाईन लावा, लाईन लावा.
नाही बघा, एकदम पाळ्याचो फणस आहे, एक नंबर लागता, एकदम भारी टेस्ट आहे. मी पण 2 गरे खाऊन बघतोय. हे बघा एक नंबर गऱ्याची टेस्ट असता.
भारी आहे, एकदम भारी, एक नंबर लागता. तर मंडळी आता सगळेजण फणस खातात, तरव पण काढून झालेला. आता लावणी करूच्या. आता थोड्या वेळात तुमका लावणी कशी करतात ते पण दाखवतोय. पप्पा तिकडे पेंडिये टाकतात, दादा ट्रॅक्टर झाल्या ना. पाऊस बघा किती लागायला लागलो. पुन्हा परत एकदा पुन्हा असं जोरदार पाऊस येलो, बघू शकता, एकदम भारी वाटता. आणि पावसात शेती करूक तर अजून मजा मस्ती येता. तर मंडळी थोडीशी आपल्या शेतीविषयी माहिती सांगतोय. म्हणजे आपण जर बियाणं घेतला तर असं त्याचं नाव असं दप्तरी, म्हणजे वेगवेगळी बियाणी असतात, बासमती, वाडा कोलम वगैरे अशी खूप सारी बियाणी असतात. पण आम्ही ह्या वर्षी करता होता आता दप्तरी बियाणा, एकदम बारीक तांदूळ असतले. आणि या ठिकाणी एक कोपरं म्हणजे 3 किलो आम्ही असे भात पेरलेला, म्हणजे बियाणं साधारण 130 रुपये 135 रुपये किलो मिळता. आणि त्याचा जो टाईम पिरियड असता म्हणजे कधीपर्यंत भात भेटू शकता, म्हणजे त्याचा जो कालावधी असता म्हणजे बी पेरल्यापासून त्याका कापणीपर्यंत तो असा 130 ते 135, वेगवेगळ्या भातांचे वेगवेगळे दिवस असतात. आता साधारण 21 दिवसानंतर आता हे जो तरवा तो बघा असो रेडी झालो, म्हणजे काढणीच्या लायक झालो. हे बघा, जास्त दिवस ठेवला ना तर त्याला, जास्त दिवस ठेवला ना त्याका मुळा फुटतात. त्यामुळे आता आम्ही एक साधारण 21 ते 25 दिवसानंतर काढून आम्ही या ठिकाणी लावणी करता. आता लावणी कशी करतात ती पण तुमका दाखवतोय थोड्या वेळात. पप्पानी ट्रॅक्टर धरल्याने. नो फायनली खालचे 2 कोपरे झालेले आहेत, त्याचं चिखल पण झाला. आता आहे ना मशीन वर घेऊची आहे, ते कसे घेतात बघा. मशीन वर चढूची ना आणि खूप हार्ड काम असतं, कारण मशीन हेवी पण असता, 2 माणसं तर लागतात. आणि अशा दगडावरना ती अशी वर चढूची लागते बघा. आणि या ट्रॅक्टरने ना साधारण अर्ध्या एक तासात ना चांगलो चिखल होता, जर चिखल धरलेलो नसता तर. आता या कोपऱ्याचो चिखल करूचा, तिसऱ्या कोपऱ्याचो चिखल करतात. आणि कोपऱ्यात जी काही चाय पिऊक मजा आहे ना ती काय वेगळीच असा. माझ्यासाठी बघा संचिता चाय घेऊन येला स्पेशल, अशी चाय पिऊक मजा वाटता. इकडे संचिता आणि आयुषी दोघं जण एकदम मजा मस्ती करतात, मैत्रिणी मैत्रिणी आहे. आणि इकडे सर्व मंडळी चाय पित आहेत. तुझी तर मंडळी या कोपऱ्याचा चिखल तर करून झाला आहे. आणि हे जे खत आहे मिक्स खत आहे, म्हणजे युरिया खत आणि सुपला खत असे 2 खतं आम्ही आमच्या शेतामध्ये वापरतो. हे बघा पप्पा खत मारतायत आणि सुजित मेरा खणतोय. हात पण कोपरा.
मिक्स केलं नाही रे. अगं बाई, गेलो पाऊस बाबू, काढून ठेव. दे माहेर दी, लावणी करतो. हा कागद मी सांभाळतोय, तू टेन्शन घेऊ नको. तर मंडळी बघू शकता अशा प्रकारे सुंदर अशी लावणी आमच्या कोकणात केली जाते. अगदी लहानपणापासून असे शेतीचे संस्कार केले जातात. बघू शकता सर्व, बघा एकदम मापात अशी लावणी केल्या ना. आणि इकडे सर्व मंडळी आमची. मंडळी फायनली आता पाठीमागे बघू शकता आमचं तरव झालेलो आहे. ते 1 2 1 2 3 4 5 6 7 8 अशा 8 कोपरे फायनली लावून झाले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमका तरवो कसं काढलं जातात म्हणजे आणि त्याचप्रमाणे लावणी कशी लावली जातात आजच्या व्हिडिओमध्ये तुमका दाखवलं आहे. तर आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली ती माका नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा, सोयीन राहा. बाय बाय मित्रांनो.